विश्ववंदनीय तथागत सम्यक संबुद्ध त्यांचा सुव्याख्यात असा धम्म, त्या धम्मावर आरूढ असणारा भिक्खू संघ, या तीन रत्नांना माझा पंचांग प्रणाम. बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांच्या प्रती संपूर्ण जीवन समर्पित तक्षशिला बुद्धविहारातील सर्व उपासक उपासिका, बालक तथा बालिका यांच्या प्रती मंगलमैत्री मंगलभावना. आज आपण भगवान गौतम बुद्ध जेव्हा बनतात, सिद्धार्थ गौतम भगवान बुद्ध बनतात आणि बुद्ध बनतात, बुद्ध म्हणजे सम्यक संबुद्धी जेव्हा त्यांना प्राप्त होते, तर सम्यक संबुद्धी प्राप्तीच्या नंतर त्यांच्या मनात अनेक आलेले विचार, ते विचार या गाथेतून ते आपल्यापुढे मांडतात. ती गाथा या ठिकाणी मी तुम्हाला बोलून दाखवतो, ती गाथा वाचून दाखवतो. ती गाथा या अगोदर मी बऱ्याचदा तुम्हाला म्हणून दाखवलेली आहे, ऐकून दाखवलेली आहे. तर आपण तिला समजून घेऊया की जेव्हा सिद्धार्थ गौतम बुद्ध म्हणतात आणि बुद्ध म्हणल्याच्या नंतर आज मी महामायेचा आणि शुद्धोधनाचा मुलगा आहे, पण मला जन्माला कोण घालत आहे, मी जन्माला कसा आलो आहे, याचा ते विचार करतात. आणि विचार केल्याच्या नंतर त्यांना पुब्बे निवासा समजून येते, लक्षात येते. पुब्बे निवासा म्हणजे पूर्वजीवन. मी पूर्वी आज महामायेचा आणि शुद्धोधनाचा मुलगा आहे, पण त्यांच्या महामायेच्या गर्भात येण्याच्या अगोदर मी कोण होतो, त्याच्यानंतर कोण होतो, त्यांच्या अगोदर कोण होतो, त्यांच्या अगोदर, असे अनेक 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 जन्म ते पाहतात. तर त्याला पुब्बे निवासा असं म्हणतात. तर त्या पुब्बे निवासाच्या संदर्भात त्यांच्या वाणीवर जी गाथा आली ती गाथा मी या ठिकाणी तुमच्यासमोर वाचून दाखवतो, म्हणून दाखवतो. ती गाथा तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि त्या गाथेतला धर्म काय आहे तो मी तुम्हाला योग्य प्रकारे समजून सांगू, बरोबर आहे. ते गाथा आहे पाली भाषेमध्ये, त्याचा मराठीतलं मी तुम्हाला सांगेल त्याचा अर्थ काय होते. त्यानंतर त्यांची जी स्टोरी आहे, जी गाथेबद्दलची जी गा गोष्ट आहे ती गा गोष्ट पण समजा तुम्हाला मी वाचून सांगेल चांगल्या प्रकारे, जितकं जितकं मला स्पष्टीकरण करून सांगता येईल तितकं मी सांगण्याचा प्रयत्न करीन. अनेक जाती संसारं संदावेसं अनेबिसं गहकारकं गवे संतो दुःखा जाती पुनः पुनः गहकारकं दिट्ठोसि पुनगेहं न काहसि सब्बाते पासुका भग्गा गहकूटं विसंखितं विसंखारगतं चित्तं तन्नानं खयमच्चकाती. ही पाली भाषेतली गाथा आहे. या पाली भाषेतल्या गाथेमध्ये काय अर्थ दडला आहे तो आपण समजून घेऊया.
ज्या गोष्टी सिद्धार्थ गौतमाच्या जीवनात घडलेल्या आहेत, म्हणजे त्याने जसे जन्मले, मृत्यूला प्राप्त झाले, पुन्हा जन्माला आले, पुन्हा जन्म मृत्यूला प्राप्त झाले, पुन्हा जन्माला आले, त्याला आपण जन्म मृत्यूचं चक्र असं म्हणतो. त्यालाच लोकचक्र पण म्हणतो, त्यालाच वासना चक्र पण म्हणतो आणि त्याला दुःख चक्र पण म्हणतो. ओके, तर इथे ही जी गाथा मी तुम्हाला पाली भाषेमध्ये समजून वाचून दाखवली, म्हणून दाखवली, त्या गाथेचा अर्थ आपण थोडक्यात समजून घेऊया. तो गाथा अशी आहे की अनेक जाती संसार. जाती म्हणजे जन्म, संसार म्हणजे या संसारामध्ये अनेक जाती संसार म्हणजे या संसारामध्ये मी अनेक वेळा अनेक वेळा अनेक वेळा जन्म घेतले असं त्याचा अर्थ होते. अनेक जाती संसार संधा विसंग अनिविसंग घकारकं गवे संतो दुःखा जाती पुनः पुनः. बरोबर आहे. इथे ते सांगतात आपल्याला की त्या घर बनवणाऱ्याचा शोध घेत होतो. कोण बनवते घर, बरोबर आहे की नाही? त्याचा शोध घेत आहे, पण शोध घेता घेता पुन्हा जन्माला येत आहे. जन्माला येतो, मृत्यूला प्राप्त होतो, जन्माला येतो, पुन्हा मृत्यूला प्राप्त होतो. मग इथे काय म्हणते, संधा विसंग निविसंग गहकारकं गवे संतो दुःखा जाती पुनः पुनः. म्हणजे सिद्धार्थ गौतम असं म्हणतात बुद्ध झाल्याच्या नंतर, संबोधी प्राप्त झाल्याच्या नंतर, की मी जिथे जिथे जन्माला आलो तिथे तिथे माझ्या वाट्यावर दुःखच आलं, सुख कमी आलं, दुःख जास्त आलं. पण दुःखा जाती पुनः पुनः, जिथे जिथे मी जन्म घेतो तिथे तिथे माझ्या वाट्यावर काय आलं, सुख जास्त आलं की दुःख आलं, तर दुःखच आलं. दुःखा जाती पुनः पुनः. पुढे म्हणतात मग गहकारकं गवे संतो दुःखा जाती पुनः पुनः गहकारकं दिठोसी. गहकारकं दिठोसी म्हणजे हे घर बनवणाऱ्या मी तुला आता पाहिलं. दिठोसी म्हणजे त्याला दिसलं कोण घर बनवत आहे ते. गहकारकं दिठोसी पुन्हा गे हंग न कासी. मग ते म्हणतात की मी आता या घर बनवणाऱ्याला पाहिलं आहे, आता मात्र मी पुन्हा घर बनवणार नाही. पुन्हा गेहंग न कासे. सब्बा ते फासुका भग्गा. सब्बा म्हणजे सर्व, फासुका म्हणजे स्पर्शानं उत्पन्न होणारे संस्कार. डोळ्याने रूप पाहिलं की संस्कार उत्पन्न झाला लोभाचा द्वेषाचा. कानाने शब्द ऐकले की संस्कार उत्पन्न झाला लोभाचा आणि द्वेषाचा, बरोबर आहे. नाकाने गंध घेतला संस्कार उत्पन्न झाला लोभाचा आणि द्वेषाचा. जिभेवर आम्ही पदार्थ चाखले संस्कार उत्पन्न झाला लोभाचा आणि द्वेषाचा, लोभाचा आणि द्वेषाचा. या शरीराला स्पर्श झाला, मनाला स्पर्श झाला, कायाला स्पर्श झाला, जिथे जिथे स्पर्श होते त्या स्पर्शाने जीवनामध्ये काय उत्पन्न होते, एक तर राग, एक तर लो द्वेष म्हणजे राग म्हणजे रागच आला, लोभ म्हणजे लोभ आला, बरोबर आहे. मग इथे लोभ आणि द्वेष, लोभ आणि द्वेष हे हे चित्त आपलं तयार होते. कुठे राग येते म्हणजे द्वेष येते, कुठे लोभ उत्पन्न होते, लोभ उत्पन्न होते, द्वेष उत्पन्न होते. हे चित्त आपलं कंटिन्यू चालू आहे. कधी लोभ कधी राग म्हणजे द्वेष, लोभ द्वेष, लोभ द्वेष, लोभ द्वेष, याच्यातच संपूर्ण जीवन चाललं आहे, लोभात आणि द्वेषात. हे त्याने जाणलं की मग इथे जाणल्याच्या नंतर ते म्हणतात की गहकारकं दिठ्ठोसे पुनगेहन्न कासे, हे घर बनवणाऱ्या आता मी तुला पाहिलं आहे, यानंतर तू घर बनवू शकणार नाही, बरोबर आहे. मग का बनवू शकणार नाही, काय कारण आहे? ते घर न बनणार आहे तर गहकारक दिठ्ठोसी पुनगेहन कासे सब्बाती फासुका बघा गकुटंग विसंकितंग. म्हणजे काय म्हणतात की घर बनवण्यासाठी जे संस्कार पाहिजे त्या संस्काराला मी नष्ट केलेलं आहे. संस्कार कोण निर्माण करते? संस्काराचे दरवाजे कोण आहेत? डोळे आहेत, कान आहे, नाक आहे, जीभ आहे, शरीर आहे आणि मन आहे. गहकारक दिठ्ठोसी पुन्हा गेहन कासे म्हणजे मी हे घर बनवणार पाहिलं आहे, हे घर मी आता बनवणार नाही. पुन्हा गेहन सब्बाते फासुका बघा, ज्या ज्या गोष्टीला स्पर्श झाला संस्कार उत्पन्न झाला, स्पर्श झाला संस्कार उत्पन्न झाला, त्या संस्काराला मी कायमचं नष्ट केलेलं आहे, नष्ट करणार. यापुढे मी कधीच संस्कार बनवणार. सब्बाती फासुका बघा गह कुटंग विसंकितंग, विसंकितंग म्हणजे मी संस्कार विहित झालो, माझ्यात कुठलाही संस्कार उरलेला नाही आणि पुन्हा मी कोणताही संस्कार निर्माण करू शकणार नाही. विसंखारगतं चित्तं तन्हानं खयमज्जगा, म्हणजे तो पाहतो की हे जन्म मला कोण देत आहे, तर माझ्यातली तृष्णा. जन्म कोण देत आहे? माझ्यातली तृष्णा. म्हणून तन्नानं खयमज्जगाती, हे तृष्णा जोपर्यंत आहे तोपर्यंत माझे जन्म होत राहतील, पण मी आता माझ्यातली तृष्णा काय केली आहे? नष्ट केलेली आहे, तर मी या पुढे जन्म घेणार नाही. या गाथेचा अर्थ असा होतो. पुन्हा एकदा समजून घेऊया आपण की या शरीररूपी घराच्या निर्मात्याचा शोध घेत मी अनेक जन्म सतत या संसारात धावत होतो. कोणाचा शोध घेत होते? पुन्हा ऐका. या शरीररूपी घराच्या निर्मात्याचा शोध घेत, या शरीररूपी घराच्या निर्मात्याचा शोध घेत मी अनेक जन्म सतत या संसारामध्ये धावत होतो. जन्म घेत होतो, मृत्यूला प्राप्त होतो, जन्म घेत होतो, मृत्यूला प्राप्त होत होतो, बरोबर. वारंवार जन्म घेणे वस्तुतः दुःखदायी आहे. शब्द बघा, वारंवार जन्म घेणे वस्तुतः दुःखदायी आहे. आपण जित जितके जितके जन्म घेऊ, जन्म जन्म घेतल्याच्या नंतर वाट्यावर काय जास्त सुख की दुःख? वाट्यावर आजही आमच्या वास्तविक जीवन पहा, आमच्या वाट्यावर काय आहे, सुख जास्त आहे की दुःख आहे?
बरोबर आहे, दुःख आहे. म्हणून ते काय म्हणतात की वारंवार जन्म घेणे वस्तुतः दुःखदायी आहे. हे गृहनिर्मात्या तुला मी आता पाहिलेलं आहे. हे गृहनिर्मात्या म्हणजे हे घर बनवणाऱ्या मी तुला आता पाहिलेलं आहे. तू आता माझ्यासाठी पुन्हा घर बांधू शकणार नाही. तू आता माझ्यासाठी पुन्हा घर बांधू शकणार नाही. तुझ्या सर्व साखळ्या तुटून पडलेल्या आहेत. साखळ्या म्हणजे काय? तृष्णा, संस्कार. आता मी कुठल्याच प्रकारचा संस्कार करू शकणार नाही. संस्कार बनवण्याचं जे चित्त होतं माझं, जे मन होतं, त्या मनात आता यानंतर मी कधीही संस्कार बनवणार नाही. बरोबर. म्हणून म्हणतात की आता तू माझ्यासाठी पुन्हा घर बांधू शकणार नाही. तुझ्या सर्व साखळ्या तुटून पडलेल्या आहेत. घराचे शिखर पण विस्कळीत झालेलं आहे. माझे चित्त, चित्त म्हणजे मन, माझे चित्त संस्काररहित झालेले आहे. या चित्तामध्ये आता कुठलाही संस्कार येणार नाही. चित्तात कुठलाही संस्कार मी निर्माण करू शकणार नाही. संस्कार रहित झालेले आहे. अर्थात संपूर्ण तृष्णांचा मी क्षय केलेला आहे. संपूर्ण तृष्णेला मी नष्ट केलेलं आहे. बरोबर आहे. इथे त्यांचा जन्म का होतो? थांबतो. इथे त्यांचा जन्म थांबतो. आता शेवटचा जन्म कोणता आहे त्यांचा? सिद्धार्थ गौतमाचा. बरोबर आहे. शेवटचा जन्म त्यांचा आहे सिद्धार्थाचा. आणि सगळ्यात पहिला जन्म कोणता आहे? सुमित नावाच्या तपस्वीचा. ती गोष्ट आपण पुढे समजून घेऊया की ती आपल्याला पुढे आपल्याला काय मार्गदर्शन करते. बुद्ध म्हणतात, म्हणजे बुद्ध झाल्यावर बुद्ध म्हणतात, ज्याला मी माझे शरीर समजतो त्या शरीररूपी घराच्या निर्मात्याला अर्थात तृष्णेला संबोधीतून जाणता येते. शब्द बघा पुन्हा एका, काय म्हणतात ते की ज्याला मी माझे शरीर समजतो, ज्याला मी माझे शरीर समजतो त्या शरीररूपी घराच्या निर्मात्याला, त्या शरीररूपी घराच्या निर्मात्याला अर्थात तृष्णेला. घरा हे घर कोण बनवते? शरीर कोण बनवते? जन्म कोण देते? तृष्णा. म्हणून त्यांनी काय म्हटलं की शरीररूपी घराच्या निर्मात्याला अर्थात तृष्णेला बोधीतून जाणता येते. बोधीतून जाणता येते. हा ध्यानाचा विषय. त्यांनी ध्यान केलं, संबोधी म्हणतो ना आपण, बोधी प्राप्त झाली, ज्ञान प्राप्त झालं, ते ज्ञान असंच प्राप्त होते तर ध्यानाच्या मार्फतून. तर काय म्हणतात? बोधीतून त्याला जाणता येते. कशाला जाणता येते? तृष्णेला. कशाला? तृष्णेला जाणता येते. त्या बोधी ज्ञा विज्ञानासाठी, त्या बोधी ज्ञानासाठी दीपंकर बुद्धाच्या चरणी लीन होऊन, शब्द बघा पुन्हा, सिद्धार्थ गौतमाचा पहिला जन्म कोणता असते? दीपंकर बुद्धाच्या काळामध्ये सुमित नावाची एक तापस असतात, तिथून सुरुवात झाली त्यांच्या जीवनाची. तर शब्द पुन्हा ऐका, काय म्हणतात की त्या बोधिज्ञानासाठी दीपंकर बुद्धाच्या चरणी लीन होऊन, दीपंकर बुद्धाच्या चरणी लीन होऊन सुमेध बोधिसत्वाने, सुमेध बोधिसत्व असतात, सुमेध बोधिसत्वाने संपल संकल्प केला होता की एक दिवस मला सम्यक संबुद्ध व्हायचे आहे.
एक दिवस मला सम्यक संबुद्ध व्हायचे आहे. बरोबर आहे. हे केव्हा म्हणाले ते की दीपंकर बुद्ध त्या गावामध्ये येत होते आणि बोधिसत्व सुमेध त्या गावामध्ये चारिकेला गेले असणार आणि चारिकेला गेले गेले होते आणि चारिकेला गेल्याच्या नंतर अनेक लोक त्या रस्त्यावरचे काम करत होते, रस्ते साफ करत होते, रस्त्यावरचा कचरा काढत होते, पाण्याचा सांडलोट पद्धतशीर करत होते. हे सुमेधाने बोधिसत्वांनी पाहिलं आणि त्याने विचारलं त्या लोकांना की ही कशासाठी होत आहे, कोण येत आहे, असं त्यांनी विचारलं. तर ते म्हणाले की दीपंकर बुद्ध आज या गावामध्ये येत आहेत. तर तेव्हा जेव्हा बुद्ध शब्द घेतलं नाव तर दीपंक बोधि सुमेध बोधिसत्वाला असं वाटलं की बुद्ध या गावात येत आहेत. तर बुद्धाच्या प्रती त्यांच्या मनामध्ये खूप अनुकंपा उत्पन्न झाली आणि म्हणाले की मला पण थोडं काहीतरी काम द्या. ते बोधिसत्व म्हणतात, सुमेध बोधिसत्व म्हणतात, मला थोडंसं काम द्या. तर मग त्या गावकरी लोकांनी बोधिसत्वाला, सुमेध बोधिसत्वाला एक काम दिलं. काय काम दिलं की नालीतून पाणी वाहत असते, पाणी वाहत असते, तर त्या नालीमध्ये माती टाकून तिथे रस्ता तयार करायचा असल्याचं काम सुमेध बोधिसत्वाला दिलं आणि सुमेध बोधिसत्वाने ते काम घेतलं. बरोबर आहे. ते काम करता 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 थोडंसं काम शिल्लक राहिलं होतं, तेवढा दीपंकर बुद्ध आपल्या भिक्खू संघासह आले आले त्या गावामध्ये आले तर त्यांच्या पायाला पाणी लागू नये म्हणून, त्यांच्या पायाला चिखल लागू नये म्हणून हा सुमेध बोधिसत्व त्या पाण्यामध्ये आडवा झाला आणि म्हणाला, भंते भगवान, आपण माझ्या पाठीवरून जा, आपण माझ्या पाठीवरून जा, माझ्या पाठीवरून अशासाठी जा की तुमच्या पायाला चिखल लागला नाही पाहिजे, तुमच्या पायाला पाणी लागलं नाही पाहिजे, म्हणून तुम्ही सर्व भिक्खू संघ माझ्या पाठीवरून जा. तेव्हा मग दीपंकर बुद्ध म्हणतात की बाबा तू उठ, तू उठ. एवढी माझ्याप्रती श्रद्धा दाखवल्याबद्दल, श्रद्धा दा दाखवली ना, जर श्रद्धा नसते तर ते पाण्यात असे झोपले असते का? नाही, श्रद्धा दाखवली. मग तिथे श्रद्धा दाखवल्याच्या नंतर बुद्ध त्याला उठ म्हणतात, ते उठतात आणि त्यांच्यामध्ये चर्चा करतात, बोलतात की त्याच्या चित्ताची चेतना बी जाणतात की माझ्याप्रती यांच्या मनामध्ये किती मोठी श्रद्धा आहे, किती मोठी श्रद्धा आहे. बरोबर आहे. आणि मग त्याचं बुद्धाचं नाव जेव्हा ऐकतो तो त्या लोकांकडून, तेव्हाच त्याच्या मनात येते शब्द की एक दिवस मला सम्यक संबुद्ध व्हायचे आहे. बरोबर आहे. आणि त्याने आपल्या मनातल्या मनात असं बोलला आणि तिथे बुद्ध आले, त्याची भविष्यवाणी पाहिली, त्या भविष्यवाणीतून त्याला सिद्धार्थ गौतमाच्या जन्माच्या वेळी तू सम्यक संबुद्ध होशील अशी त्याची भविष्यवाणी केली. कोणाची? बोधिसत्व सुमेधाची. आणि मग तिथून तो जन्म घेत आहे, मरत आहे, जन्म घेत आहे, मरत आहे. आता किती कालावधी लागते तो पुढे आता आपल्याला ऐकायला मिळेल. तेव्हा दीपंकर बुद्धांनी भविष्य वर्तवले होते की चार असंख्य एक लाख कल्पानंतर, शब्द काय, चार असंख्य एक लाख कल्पानंतर गौतम नावाच्या सम्यक संबुद्ध तू होशील.
हे कोण करता भविष्यवाणी? दीपंकर बुद्ध. त्या काळातले दीपंकर बुद्ध यांची भविष्यवाणी करतात. कोणाची? बोधिसत्व सुमेधाची. बरोबर आहे. तर किती? चार असंख्य एक लाख कल्पाच्या नंतर गौतम नावाच्या गौतम नावाचा सम्यक संबुद्ध तू होणार, अशी त्याची भविष्यवाणी केली जाते. परंतु त्यापूर्वी अनेक जन्माच्या प्रक्रियेतून, अनेक जन्माच्या प्रक्रियेतून, जन्मते मरते जन्मते मरते, अनेक जन्माच्या प्रक्रियेतून जाऊन दीर्घकाळापर्यंत दहा पारमितांचा अभ्यास करणे आवश्यक होते. बघा, आपण पहिल्या दिवसापासून पारमितेबद्दल बोलत आहोत. पहिल्या दिवसापासून पारमितेबद्दल बोलत आहोत की आपल्या जीवनामध्ये पारमिता थोड्या थोड्या पुष्ट करायला शिका, पारमितायुक्त थोडं थोडं जीवन जगायला शिका. इथे बघा काय म्हणतात ते की परंतु त्यापूर्वी अनेक जन्माच्या प्रक्रियेतून जाऊन दीर्घकाळापर्यंत दहा पारमितांचा अभ्यास करणे आवश्यक होते. कारण बोधिसत्व सुमेधाच्या जीवनामध्ये सुद्धा दहा पारमिता आवश्यक होत्या. संसारातील या जन्मात वारंवार जन्म घेणे अत्यंत परिश्रमाचे व कष्टदायकच होते. कारण जिथे जिथे तो जन्म घेत होता त्याच्या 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 वाट्यावर सुख जास्त आलं की दुःख आलं तर दुःखच आलं. म्हणून ते म्हणतात दुःख जाती पुनः पुनः, तर कष्टदायक होते. बुद्ध म्हणतात तरीही या शरीररूपी घराचा निर्माता कोण? तरीही या शरीररूपी घराचा निर्माता कोण? हा शोध घेत व अनेक जन्म घेत मी भटकत होतो. बुद्ध सांगतात बुद्ध झाल्यावर की मी या शरीररूपी घर बनवणारा कोण आहे याचा शोध घेत शोध घेत होतो. पुन्हा मृत्यूला प्राप्त होतो, जन्म होतो, मृत्यूला प्राप्त होतो, जन्म होतो आणि मृत्यूला प्राप्त होत होतो. असा शोध, हा शोध घेत अनेक जन्म मी घेत घेत भटकत होतो. परंतु या शरीररूपी घराचा निर्माता कोण हे मला सापडलं सापडत नव्हते. शोधच लागत नव्हता की कोण बनवते जीवन, कोण जन्म देते आपल्याला, बरोबर आहे. पण त्यावेळची जी कल्पना होती ते पुढे येते. आता तो शरीररूपी गृहनिर्माता मला सापडलेला आहे या जन्मात. सिद्धार्थ गौतमाच्या जन्मात जेव्हा आले ते या जन्मात त्यांना तो सापडला की कोण हा, कोण आहे हा की जो शरीररूपी घर बनवतो. तो आता माझ्यासाठी हे शरीररूपी घर बांधू शकणार नाही. तो आता माझ्यासाठी हे शरीररूप घर बांधू शकणार नाही. कारण कारण हे घर बांधणारा कुठे बाहेर नसून तो ह्या मनातच दडलेला मी त्याला पाहिलं. तृष्णा कुठे दडलेली असते? मनात, बरोबर आहे. मग काय म्हणतात ते की कारण तो हे घर बांधणारा कुठे बाहेर नसून तो ह्या मनातच दडलेला मी त्याला पाहिलं. आपल्या मनातल्या तृष्णा आपल्याला ओळखता येतात की नाही? खायची तृष्णा, कपड्याची तृष्णा, राहायची तृष्णा, चपलाची तृष्णा, बुटाची तृष्णा, गाडीची तृष्णा, तृष्णा आहेत की नाही त्या? हे तो पाहतो की ह्या सगळ्या माझ्यामध्येच आहेत आणि ते मी त्याला पाहिलेलं आहे, दडलेले असलेला मी त्यांना पाहिलं. तो दुसरा तिसरा कोणी नसून माझ्या चित्तात असलेली तृष्णा. काय शब्द आहे बघा, हे घर बनवणारं कोण आहे? माझ्यातली तृष्णा, माझ्यातली तृष्णा. आपण बी तृष्णेतच आहोत की नाही? हे तृष्णा नाही आपल्याला आहे ना, बरोबर आहे की नाही? मग कोण देते आपला जन्म वारंवार? आपल्यातली तृष्णा. ओके, पुढे म्हणतात तृष्णा आसक्ती हे आहे, मला वारंवार जन्म देणारी तृष्णा आसक्ती आहे आणि म्हणूनच मी पुन्हा पुन्हा जन्माला येतो. ती तृष्णा मीच निर्मित केलेली एक शक्ती आहे, कारण आपण स्वतः निर्मि निर्माण करतो ना तृष्णेला, बरोबर आहे की नाही? आज मला असं जेवण करायचं आहे, असं जेवण खायचं आहे, हे खायचं आहे, ते खायचं आहे, बनवण्याची तृष्णा, आज म्हणून हे खाऊया, आज म्हणून ते खाऊया. उदाहरण आपल्याला समजण्यासाठी, कपड्याची तृष्णा, घराची तृष्णा, गाडीची तृष्णा, पत्नीची तृष्णा, नवऱ्याची तृष्णा, संपत्तीची तृष्णा, मुलाबाळाची तृष्णा, हे आपण मनात निर्माण करतो तेव्हाच ते उत्पन्न होतात की नाही, का आपोआप येतात? बरं आहे की नाही? मग काय म्हणतात की ती तृष्णा मीच निर्मित केलेली एक शक्ती होती, मीच निर्मित केलेली एक शक्ती होती. ती शक्तीच अर्थात संस्कार शक्ती मी नष्ट केलेली आहे. आता ते काय म्हणतात की ही जी शक्ती आहे संस्कार शक्ती, ती शक्तीच मी नष्ट केलेली आहे. कोणची? तृष्णा आणि आसक्ती, तृष्णा आणि आसक्ती. अर्थात तृष्णेचा नाश करून बुद्धत्व प्राप्त केलेलं आहे. ज्याला कोणाला आजही बुद्धत्व प्राप्त करून घ्यायचं असते तर ते आपल्या मनातल्या तृष्णा नष्ट करतात. जर तृष्णा आहे तोपर्यंत जन्म होत राहते आणि तृष्णा संपल्या की आपला जन्म येणार नाही, आपण पुन्हा पुन्हा जन्म घेणार नाही. पुनर्जन्माचा सिद्धांत हा बुद्धांनी लावलेला अत्यंत महत्त्वाचा शोध आहे, कारण ते स्वतः आपला जन्म पाहत होते. कारण बुद्ध हे खरे वैज्ञानिक आहेत, बुद्ध हे खरे वैज्ञानिक आहेत. सामान्य माणूस म्हणतो माझे जन्माला येणे ही ईश्वराची लीला आहे. सामान्य लोकांना माहिती आहे हे मला कोण जन्माला घालत आहे, तो कोणीतरी ईश्वर आहे बुवा, तो मला जन्माला घालतो. हे उत्तर खरे नाही. कोणी ईश्वर कोणाला जन्माला घालत नाही. ना तुम्ही ईश्वराला पाहिलं ना त्याचा पत्ता तुम्हाला माहीत आहे. पाहिला कोणी तो ईश्वराला? कोणीच नाही पाहिला. ईश्वराला पाहिलं कोणी? नाही पाहिला. ओके, आता हे बाई काय करते?